नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, सकाळ सकाळची वेळ आहे आणि मी आल्या शेतात. हे बघा किती भारी वाटायला लागलं, मन प्रसन्न होत आहे असं हिरवगार बघितलं का.
बघाल तिकडे सगळीकडे हिरवीगार पिकं आले ती मस्त. आणि ज्वारी तर एक नंबर आली, भारी दिसायला लागली ज्वारी, मोठी झाली आता. आणि आता कणसं आली ती बारीक बारीक, पण हुरडा काय नाही झालेला आहे. मिरच्याचा पूर्ण झाडा झाला आहे, कुठं तर राहिलेल्या मिरच्या एक दोन पिकलेल्या दिसतात, पण संपलं आहे आता मिरच्याचं काही नाही राहिलेलं. वरच्या वावरातली ज्वारी मोठी झाली आणि हुरडा खाण्यासारखा झाला आहे. बघूया आता एका दिवशी हुरडा पार्टी करायची. पोरांना सुट्टी असली म्हणजे पोरं ते सगळे येते, सोहम सारंग आले म्हणजे मग एका दिवशी हुरडा पार्टी करायची. बरेच दिवस झालं हुरडा खाऊन, मी तर बरीच वर्ष झालं असेल हुरडा खाल्लेलाच नाही. बघूया आता यावर्षी आहे या सीझनमध्ये हुरड्या हुरडा खाण्यासाठी नक्की व्हिडिओ टाकेन हुरडा पार्टीचा. पहिलं सारखा हुरडा भाजणं असायचं, पण आता बरेच वर्ष झाले असेल मी तर हुरडा बी खाल्लेला नाही. आणि ढाळं वगैरे सारखं भाजणं असायचं, आता पहिल्यासारखं काही नाही राहिलेलं. चला तर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा, कमेंट पण करत जा. व्हिडिओ आवडतात का नाही नक्की सांगा कमेंट करून. तर बसली आता इथं मी झाडाखाली, शांत वातावरण आहे, सकाळ सकाळचं वातावरण आहे आणि पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे, चू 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 चिमण्या करते. वारं सुटले बारीक आणि आभाळ भरपूर आले. दोन तीन दिवस झाले गेले आभाळच चालू आहे, बऱ्यापैकी आभाळ आले, काय सांगता येत नाही, पाऊस पण येईल एखादा.
सकाळचं वातावरण असलं का कोण नसतं एवढं सकाळी शेतात, त्याच्यामुळं मोर ते बघा, ते बघा शिरला उसात शिरला पलीकडच्या. थोडासा जर आवाज आला तर लगेच पटकन उसात गेला त्याला. पाणी थंड आहे का? रांजणातलं पाणी लय थंड राहते उन्हाळ्यात, तर रांजून लय भारी. मी परवा व्हिडिओमध्ये दाखवलं तर रांजून तुम्हाला भरलेला. उन्हाळ्यामध्ये त्याच्यामध्ये पाणी एकदम थंडगार राहते, फ्रीजमधल्यासारखं, डेऱ्यापेक्षा थंड राहते उन्हाळ्यात पाणी त्याच्यात. आणि त्याच्यामुळं ते रांजून उन्हाळ्यामध्ये आंब्याच्या झाडाखाली भरून ठेवलेला असतो शेतात पाणी पिण्यासाठी.
शेतातला एक प्रकारचा फ्रीजच म्हणा.
झालं.